आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी जिल्ह्याच्या विकासासाठी सदैव तत्पर राहणार आमदार मेघनाताई बोर्डीकर. ठोक तरतूदमधून परभणी शहरासाठी आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांच्या पुढाकाराने पंधरा कोटी रुपये विकास निधी प्राप्त झाला आहे. आज तीन मार्च रोजी प्रभाग क्रमांक पाचमध्ये जनसेवक रितेश झांबड जैन यांच्या मार्गदर्शनामध्ये चार कोटी रुपयांच्या विकास कार्याच्या लोकमान्य नगर, सुयोग कॉलनी, ज्ञानेश्वर नगर, संतसेना नगर, यशोधर नगर, श्रीराम नगर, आनंद नगरमध्ये आठ मुख्य रस्ते आणि तीन भव्य उद्यान निर्मिती होणार आहे. या सर्वांचे एकाच ठिकाणी आज उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी आमदार मेघना बोर्डीकर यांचे मनोगत झाले. या विकासासाठी दूरदृष्टी नसणारे लोकप्रतिनिधी असल्याने आजपर्यंत परभणीचा विकास खुंटलाय. मात्र यापुढे जिल्ह्याला विकास गंगेमध्ये पुढे आणण्यासाठी महायुतीतील सर्व पक्षीय प्रतिनिधी सोबत जिल्ह्यात मोठा विकास निधी खेचून आणू अशी ग्वाही त्यांनी या प्रसंगी दिली आणि भाजपच्या सर्व मनपा सदस्य आणि कार्यकर्त्यांच्या पाठीशी सदैव उभे राहू असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. या प्रसंगी डॉक्टर केदार खटिंग, शिवसेना जिल्हा प्रमुख व्यंकट शिंदे, संभाजी सेना प्रदेशाध्यक्ष रामेश्वर शिंदे यांचे मनोगत झाले. या प्रसंगी ज्येष्ठ नेते संजय शेळके, माजी नगरसेवक सौ मंगला मुदगलकर, सौ उषाताई झांबड, मधुकर गव्हाणे, सुनील देशमुख, एन डी देशमुख, मुकुंद खिल्लारे, धम्मदीप रोडे, मंडलाध्यक्ष महेश लंगोटे, विजय दराडे, अक्षय डहाळे, संभाजी सेना जिल्हाध्यक्ष विठ्ठल तळेकर, जनसेवक रितेश जैन यांची उपस्थिती होती. यावेळी प्रभागातील शेकडो माता भगिनी, पुरुष मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आबोटी यांनी केले, तर कार्यक्रमासाठी श्रीकांत आंबोरे, ओम मुदिराज, स्पंदन देवडे, रोहित धर्माधिकारी, सुमित मिश्रा, शंकर आजेगावकर, रमाताई शेजावळे, अँटी कोरोना ग्रुप आदीने प्रयत्न केले.
गेलं जे सरकार महाविनाश आघाडी सरकार होतं. बघा, आपले आमदार तर पहिले पाच वर्ष सत्तेत, आता पण अडीच वर्ष सत्तेत, साडेसात वर्ष सत्तेत जर आमदार एखादा राहिला तर काय करू शकतो हे तुम्ही जिंतूर सेलूला येऊन बघा. केवळ दीड वर्ष मला सत्तेची आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि भरभरून असा निधी खेचून आणण्यामध्ये मी यशस्वी झाले. कारण की आपले नेते देवेंद्र फडणवीस साहेब प्रत्येकाला भरभरून देतात. एक विजन असलेलं नेता नेता आपल्या महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि खास करून मराठवाड्यावरती त्यांचं जास्त लक्ष आहे, मराठवाड्यावरती त्यांचं जास्त प्रेम आहे. आणि जे एकनाथ शिंदे साहेब नगर विकास खात्याचे मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, आज ते मागच्या पाच वर्षात नगर विकास खात्याचे मंत्री होते, शिवसेनेचे मंत्री होते, पण त्यांच्यापर्यंत आपण गेलोच नाही. माग असे खड्डे खड्डे त्यात पाणी साठलेले खड्डे खड्डे असे करून ते कुणीतरी असा त्यांच्या खिडकीतून घेतलेला असणार. पण खरंच हे दुर्दैव आहे की आपल्या महानगरपालिका आहे तरी देखील आपण रस्त्यांच्यासाठी जे आपल्या भौतिक सोयी सुविधा असतात, काय रस्ते, पाणी, नाल्या व्यवस्थित असणं, ह्याच्यासाठी आपण अजूनही भांडतोय, त्याच्यासाठी मागणीसाठी आपण अजूनही झगडतोय. जेव्हा की आपला देश हा जगामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये प्रगती करतोय आणि आज ज्या ने नेत्याला पूर्ण जगाने मान्यता दिली तसे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीजींसारखं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. आणि त्यांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये मोदीजींनी भारतातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत आज विकास नेऊन पोहोचवलेला आहे की ज्या आपण म्हणतो सेवन सिस्टर्स, ज्या आसाम, मेघालय, सिक्कीम सारख्या ठिकाणी सतरा एअरपोर्ट्स, रेल्वेचं जाळं, चांगल्या रस्त्यांचं जाळं, जिथे लाईट नाही अशा गावांपर्यंत लाईट पोहोचवून देण्याचं काम मोदीजींनी केलं. परभणी शहर आपलं का ह्याच्यापासून वंचित राहिलं, जेव्हा की ह्या परभणी शहराचा आमदार तुम्ही लोकांनी हा भाजप शिवसेनेचा निवडून दिला, ह्या परभणी शहराचा खासदार आपण भाजप शिवसेनेचा निवडून दिला आणि मागच्या पाच वर्षामध्ये सत्ता असून देखील दुर्दैवाने विजन कमी असलेलं, दूरदृष्टी कमी असलेलं नेतृत्व तुम्ही लोकांनी निवडून दिलं. सुनील भाऊ, आता तुम्ही म्हणतात मला, प्रत्येक आमच्या कार्यकर्त्याला म्हणतात कार्यसम्राट म्हणा, खऱ्या अर्थाने कार्यसम्राट दिदी आहे. कारण की बघा, मला जिंतूर सेलूकरांचे उपकार मी विसरणार नाही, कारण त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी मला संधी दिली आमदार म्हणून काम करण्याची. माझं दुर्दैव, महाराष्ट्राचं दुर्दैव की शरदचंद्र पवार साहेबांनी महाराष्ट्राने शिवसेना भाजप युतीला कौल दिला. ते सरकार पाच वर्षामध्ये जे सुंदर काम देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालं त्याच्यावरती विश्वास ठेवून, नरेंद्र मोदीजींच्या विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये सुद्धा शिंदे फडणवीस शिवसेना भाजपच्या जास्तीत जास्त आमदार ह्या जनतेने निवडून दिले. ह्या देशामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये विकास प्रत्येक ठिकाणी जाऊन पोहोचलेला आहे. केवळ परभणीमध्ये काय बनी तो बनी, नाही तो परभणी, तो कोणाला बनूच द्यायचं नाही. कोर्टात आता हे जे रस्त्याचं आज आपण काम करतोय ते दीड वर्षापूर्वीच उद्घाटन व्हायला पाहिजे होतं, हे होऊन आणखीन कितीतरी फंड आपण आणू शकलो असतो. परंतु कोर्टात जायचं, आडवाआडवी करायची. जिल्हा नियोजन समितीचा सुद्धा जो पावणे तीनशे कोटी रुपयाचा निधी आहे तो सुद्धा केवळ स्वतःला मिळावा ह्या उद्देशाने जिंतूरचा एक निगेटिव्ह नकारात्मक असलेला ज्यांना मागच्या वेळेस तिथल्या लोकांनी आमदार म्हणून सुद्धा निवडून दिलं आणि आपल्या खासदारांच्या कार्यकर्त्यांनी कोर्टात याचिका दाखल करून आपल्या जिल्ह्याच्या विकासाचा पावणे तीनशे कोटी रुपयाचा निधी अडकवून ठेवलेला आहे. हे तुम्ही इथे या ठिकाणी बसलेले सगळे मंडळी जाण जाणकार मंडळी आहे, तुम्ही सुशिक्षित मंडळी आहे, म्हणून हा विषय तुमच्या पुढे या ठिकाणी मी घालत आहे की पावणे तीनशे कोटी रुपये काही नको आहेत का आपल्या जिल्ह्यात? एवढा विकास झालाय आपल्या जिल्ह्याचा की काही गरज नाही, पावणे तीनशे नाही आले आणि काही फरक पडत नाही, अशी परिस्थिती आहे का आपल्या जिल्ह्याची?
परंतु केवळ राजकारण करायचं, स्वतःच्या स्वार्थासाठी करायचं म्हणून ह्यांनी ह्या लोक नुसतं आडवा आडवी. पण आता भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत की केंद्रामध्ये परत एकदा मोदीजींची गॅरंटी भारतातल्या प्रत्येक नागरिकाला पटलेले म्हणून चारसो पार यावेळेस मोदीजी करणार आहेत. परत एकदा मोदीजी पंतप्रधान म्हणून शपथ घेणार आहेत आणि राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्यामध्ये परभणी सुद्धा मागे राहणार नाही. म्हणून भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते सज्ज झालेलो आहेत की येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्ही फडकवणार आहे. पण तुमचा विश्वास, तुमचा प्रेम, तुमचे आशीर्वाद कायम आमच्यासोबत असले पाहिजे. सुनील भाऊ असतील, आमचे सर्व रितेशजी असतील, आमचे प्रशांतजी पार्टीकर आहेत, मुकिंद भाऊ आहेत, सगळेजण या ठिकाणी जेवढे काही नगरसेवक आहेत ते सगळे तुमच्या सेवेसाठी आम्ही सगळे, मग आमचे संजू भाऊ आहेत, अग्रवालजी आहेत, आम्ही सगळे तुमच्या सेवेसाठी सतत या ठिकाणी समोर आहोत. आम्ही परभणी महानगरपालिकेसाठी भरपूर चांगलं प्लॅन केलेलं आहे. मोठी वाढीव पाणी पुरवठा योजना, underground drainage, underground gas pipeline ह्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या दिवसांमध्ये आम्ही पूर्ण करण्याची इच्छा ठेवलेली आहे आणि ते आम्ही करू, कारण आमचे नेतृत्व आमच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. पण तुम्ही सुद्धा आमच्या पाठीशी सातत्याने राहिलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलते, थांबते. धन्यवाद.
विविध विकास कामांचा भव्य उद्घाटन सोहळा प्रभाग क्रमांक पंधरा मधील मंगल अनिल मुदगुलकर यांच्या प्रयत्नातून प्रभागात विकास कामांचे भूमिपूजन आज करण्यात आलं. या भूमिपूजन सोहळ्यास उद्घाटक म्हणून आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांची प्रमुख उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून लोकसभा सहसमन्वयक डॉक्टर केदार खटिंग, भाजपा युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरेशजी भुमरे, माजी नगर नगरसेवक तथा भाजपा माजी जिल्हाध्यक्ष अनिल मुदगुलकर, रितेश भैया जैन, मुकिंद खिलारे, सारिका पारवे यांच्यासह प्रभागातील महिला पुरुषांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन कार्यक्रम घेण्यात आला आहे. कामाचे स्वरूप पुढील प्रमाणे आहे. आचार्यनगर, भाग्यलक्ष्मीनगर, एकता नगर, विवेकनगर, खानापूर नरसिंह नगर, क्रांतीनगर, श्रेयसनगर, खानापूर फाटा, गावठाण या ठिकाणी सिमेंट रोडचं लोकार्पण सोहळा व विविध विविध विकास कामांचा शुभारंभ आज सह्याद्री व्यायामशाळा, जागृती कॉलनी, वसमत रोड, परभणी येथे संपन्न झाला.
पंधरा कोटीचा आणलेला आहे. त्याच्यामध्ये आमच्या नगरसेवक दिलेला आहे आणि तिथली माग कमी पडणार नाही तोपर्यंत आमचं सरकार आहे, तोपर्यंत सेना आहे, भाजपाची. म्हणून आता आमच्या दोघांना आम्ही होप्स वाढलेला आहे की काम खूप चांगले होतील आणि आम्ही सगळे नगरसेवक तत्पर आहोत कामासाठी आणि लोकसभा झाल्यानंतर आम्हाला आणखी भरपूर प्रमाणात
यावेळी मंगलताई मुदगुलकर यांनी आपल्याला आपल्या प्रभागामध्ये आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांनी मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळवून दिला आणि इथून पुढेही कधी निधी कमी पडू देणार नाहीत असं मेघनादिदी म्हणाल्या.
आपण नगरसेवक म्हणून अतिशय दीर्घ अनुभव आपल्याला आहे सगळ्या गोष्टी. आता महापालिका आयुक्ताचा सगळा सावळा गोंधळ आपण पाहता, काय म्हणतात?
यामुळं मंगलताई मुदगुलकर यांनी मेघनादिदी बोर्डीकर यांचे आभार व्यक्त केले आहेत.
प्रशासन नात्याने त्या कोणाला सुटूर बुटूर काही करूच देत नाहीयेत आणि कॅबिनमध्ये त्यांचं त्यांचं मनमानी कारभार आहे, ह्या वेळेला यावं त्या वेळेला यावं. पण आमची जेव्हा नगरसेवक सगळे निवडून आल्यानंतर त्यांचा कारभार एक मिनिटं सुद्धा आम्ही चालू देणार नाही, कारण तिथं सगळे आमची सत्ता चालेल सगळ्यांची.
या प्रभागामध्ये कुठून कुठपर्यंतचे रस्ते होणार आहेत पंधरामध्ये?
सध्या आमचे नऊ रस्ते आहेत. विवेकनगरचा आहे, एकतानगरचा आहे, आचार्यनगरचे आणि जागृतीचा हा भोंगाडे साहेबांपर्यंत आहे, असे टोटल नऊ. आणि क्रांतीनगरला दोन आहेत आणि नरसिंहनगरला आठशे मीटरची नाली आहे.
दिदीचे आभार व्यक्त करा.
माननीय जिंतूर सेलू विधानसभा यांच्या माध्यमातून सौ मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांच्या माध्यमातून आज मलाच नव्हे तर आमच्या तीन नगरसेवक आणि इतर कार्यकर्त्यांनाही त्यांनी निधी दिलेला आहे. खरोखर मी निधी ह्या निधीबद्दल दिदीचा खूप आभार व्यक्त करते, कारण आजपर्यंत एवढे आमदार खासदार झाले पण पक्षाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीची आम्हाला पहिली आमदार अशी भेटली की जी आमच्या कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या भावना समजून घेऊन आम्हाला जे त्यांनी प्रगती करण्यासाठी आणि मतदारांचे मतदारांनी खुश राहावं आणि आम्ही नगरसेवकांनी खूप छान काम करत राहावं या माध्यमातून त्यांनी निधी दिला, त्याबद्दल खरोखर दिदीचे खूप खूप आभार.
परभणी शहरात असलेल्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सोळा रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांनी केलं. तब्बल तीन कोटी पंच्याण्णव लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. परभणी आज दिनांक तीन मार्च रोजी जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष लोकप्रिय लाडक्या आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या वतीने परभणी शहरामध्ये तब्बल पंधरा कोटी रुपयांपेक्षाही जास्त रुपयांच्या रस्त्यांचं भूमिपूजन कामाची सुरुवात करण्यासाठी करण्यात आलं आहे. आज प्रभाग क्रमांक नऊमध्ये तब्बल तीन कोटी पंच्याण्णव लक्ष रुपयांच्या सोळा रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन त्यांनी केलं आहे. यामध्ये प्रामुख्याने तेली गल्ली, भजन गल्ली, वड गल्ली, नानलपेठचे दोन रस्ते, अलीकडचा एक आणि प्रमुख पलीकडचा एक, त्यासह सोळा रस्त्यांच्या कामाला लवकरात लवकर सुरुवात होणार असल्याची माहिती या प्रभागाचे माजी कर्तव्यदक्ष नगरसेवक सुनीलभाई देशमुख यांनी बोलताना दिली आहे. सदरील कार्यक्रमात सुनीलभाई देशमुख, कमलकिशोर अग्रवाल, सुरेश भुमरे, संजय शेळके, मुकिंद खिल्लारे, रितेशभैया जैन, पत्रकार प्रवीण चौधरी यांच्यासह प्रभागातील नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मेघनादिदी बोर्डीकर यांनी जबरेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आहे आणि प्रभागातील नागरिकांना आश्वासन दिलं आहे की भविष्यातही मोठ्या प्रमाणामध्ये विकास गंगा आपण आणणार असून महानगरपालिकेच्या वतीने न सोडून केलेल्या कामांना पूर्ण करून विकास काय असतो ते करून दाखवणार. यावेळी सुनीलभाई देशमुख यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांचं आभार व्यक्त केला आहे.
सगळ्यांची अपेक्षा असते मला थोडा द्या, मला द्या, मग सगळं काय बसत नसेल, नाल्या रस्ते बसत नाही, पण नाल्या सर्वच होणार आहेत. तो बी मला वाटतं मे महिन्याच्या पहिले सर्व नाले होऊन जातात.
नानलपेठचा रोड आहे का भाऊ त्याचा?
नानलपेठचा रोड ते पीडब्ल्यूडीचा, आमचा नाही तो, तो मनपाचा नाही.
अच्छा, बरं, ठीक ठीक.
केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जे सरकारने दहा वर्षामध्ये काम केलंय ते संपूर्ण भारतभरातील जनतेला माहिती आहे. राज्यामध्ये देखील देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि आता तर अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये जे काम चालू आहे ते प्रत्येकाला माहिती आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं आणि राज्यातलं नेतृत्व हे नेहमी विकासाभू भूमिक असं भूमिका घेणारं नेतृत्व राहिलेलं आहे. आणि परभणी शहराच्या रस्त्यांच्यासाठी जो काही निधी आलेला आहे तो ह्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनीच दिलेला आहे आणि त्याचं श्रेय स्वतःच्या श्रेयवादासाठीच्या हे काही या ठिकाणी स्थानिक लोकांनी त्याच्यावरती वेगवेगळे काही पत्रकार परिषदा घेऊन दावा दाखला होता. पण आज परभणी शहरातील लोक हे चांगल्या दर्जाच्या रस्त्यांच्यासाठी वाट बघत आहेत. त्यामुळे लवकरच ही रस्त्यांची कामं आम्ही चालू करू आणि ह्या कामासाठी मोठा असा उद्घाटन आम्ही आमच्या नेत्यांना आणून त्या ठिकाणी करणार आहोत.
दीदी, परभणी शहरात आपल्या हस्ते आज उद्घाटन आहे. किती आज उद्घाटन आहे आणि किती कामाचे?
पंधरा कोटी रुपयाचा निधी वेगवेगळ्या रस्त्यांसाठी आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अर्थमंत्री असताना मंजूर करून घेतला होता आणि त्याच्याच उद्घाटनाचा आज हा कार्यक्रम आहे.
दीदी, आचारसंहितेच्या पहिले सुरू होतील का कामं या निधीमधले सगळे?
हो, आचारसंहितेच्या आधी.
Thank you.
Order झालेली आहे.
उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अश्विनी स्वामी यांची चौकशी करून गुन्हा दाखल करून सेवेतून निलंबित करण्यात यावं अशी मागणी शिवसेना अल्पसंख्याक शहराध्यक्ष सलीम इनामदार यांनी परिवहन मंत्री यांच्याकडे केलेली आहे. परभणी येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील लिपिक टाक व मकसूद यांच्यावर लाच लुचपत प्रतिबंधक कारवाई झाल्याने खरे मुख्य दोषी सूत्रधार उपप्रादेशिक परिवहन अधिकारी भ्रष्ट अश्विनी स्वामी यांची देखील चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी परिवहन मंत्री विवेक भीमनवा यांच्याकडे शिवसेना अल्पसंख्याक मुख्यमंत्री शिंदे गटाचे शहर अध्यक्ष सलीम इनामदार यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे.
उपप्रादेशिक परिवहन अधिकारी या कार्यालयात दोन तीन वेळेस आणि त्या घाईमध्ये ते तक्रार त्यांच्या त्यांच्या मालमत्तेचा मोबदला उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अश्विनी स्वामी हे जे मोबदल्याचं आहे, त्यांच्या त्यांच्यापर्यंत हा पैशाचा मोबदला जाणार.
परभणी येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील लिपिक टाक व मकसूद यांच्या विरोधात जालना येथील लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने कायदेशीरपणे कारवाई केल्याने हे दोघे दोषी आढळल्याने यांची चौकशी करून मुख्य सूत्रधार भ्रष्ट उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अश्विनी स्वामी यांच्या विरुद्ध चौकशी करून कायदेशीर कारवाई करून चौकशी दोषी आढळल्यास सेवेतून निलंबित करून स्वामी यांच्या मालमत्तेचीही चौकशी करण्यात यावी अशी मागणी सलीम इनामदार यांनी निवेदनाद्वारे मुख्यमंत्री शिंदे आणि परिवहन मंत्री यांच्याकडे केली आहे.
त्यामुळे अश्विनी यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करून त्यांच्या मालमत्तेची चौकशी करण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्री तथा उपप्रादेशिक परिवहन परिवहन मंत्री यांच्याकडे करण्यात आली आहे. परभणी शहरातील ही स्थिती असून ओव्हरलोड जे सध्या चालत आहे त्याचे सुद्धा हप्ते चालू आहेत. काही ठिकाणातून असे भरपूर प्रमाणात R T O office Parbhani हे चर्चेत ठरत असून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी भ्रष्टाचार लपलेले आहे. त्यामुळे या R T O Swami madam यांची तात्काळ चौकशी करून उचलबांगडी करण्यात यावी. धन्यवाद.